नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती 2024 साठी महत्त्वाचे असलेले अमरावती प्रशासकीय विभागाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर 1, अमरावती जिल्ह्यातील एकूण तालुके किती? उत्तर आहे 14. प्रश्न नंबर 2, राजमाता जिजाऊ यांची जन्म ठिकाण कोणते? उत्तर आहे सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. प्रश्न नंबर 3, अकोला जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? उत्तर आहे अमरावती. प्रश्न नंबर 4, एन ए अकबरी या ग्रंथात यवतमाळचा उल्लेख कोणत्या नावाने केलेला आहे? उत्तर आहे यवत लोहार. प्रश्न नंबर 5, वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? उत्तर आहे 1 जुलै 1998. प्रश्न नंबर 6, अमरावतीतील महानुभाव पंथांची काशी म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? उत्तर आहे रिद्धपूर. प्रश्न नंबर 7, शेगाव तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात येते? उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न नंबर 8, अकोला जिल्ह्यातील वीज निर्मिती केंद्र कोणते? उत्तर आहे पारस. प्रश्न नंबर 9, वाशिम जिल्ह्यात एकूण पोलीस स्टेशन किती आहे? उत्तर आहे 13. प्रश्न नंबर 10, यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहे? उत्तर आहे 16. प्रश्न नंबर 11, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे मोझरी, जिल्हा अमरावती. प्रश्न नंबर 12, अंबाबरवा अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे संग्रामपूर. प्रश्न नंबर 13, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1969. प्रश्न नंबर 14, पठाण लोकांचे वाशिम जिल्ह्यातील पवित्र स्थान कोणते? उत्तर आहे तराळा. प्रश्न नंबर 15, यवतमाळ जिल्ह्याचे विभागीय मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न नंबर 16, अमरावती येथे कोणती झाडे जास्त प्रमाणात आहे? उत्तर आहे उमराची. प्रश्न नंबर 17, संत गाडगे महाराजांचा आश्रम कुठे आहे? उत्तर आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. प्रश्न नंबर 18, वाशिम जिल्ह्यात कोणत्या आदिवासी जमात राहतात? उत्तर आहे आंध, गोंड व बंजारा. प्रश्न नंबर 19, चिखलदरा थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न नंबर 20, अकोला जिल्ह्यातील आंब्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? उत्तर आहे हिवरखेड. प्रश्न नंबर 21, बुलढाणा जिल्ह्यातील एकूण तालुके किती आहे? उत्तर आहे 13. प्रश्न नंबर 22, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे यवतमाळ. प्रश्न नंबर 23, संत तुकडोजी महाराजांनी स्थापन केलेले गुरुकुंज आश्रम कोठे आहे? उत्तर आहे मोझरी, तालुका अमरावती. प्रश्न नंबर 24, जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोठे आहे? उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न नंबर 25, देऊळगाव राजा प्रसिद्ध बालाजी मंदिर कोठे आहे? उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न नंबर 26, मेळघाट हे कोरकू आदिवासी जमातीचे निवासस्थान कोठे आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न नंबर 27, यवतमाळ जिल्ह्यातील मुख्य पीक कोणते? उत्तर आहे ज्वारी, तांदूळ, कापूस व ऊस.
प्रश्न नंबर 28, विदर्भाचे नंदनवन म्हणून कशाला ओळखले जाते? उत्तर आहे चिखलदरा. प्रश्न नंबर 29, जगातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात उंच हनुमानाची मूर्ती कोठे आहे? उत्तर आहे नांदुरा, जिल्हा बुलढाणा. प्रश्न नंबर 30, अकोला शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे मोर्णा नदी. प्रश्न नंबर 31, राष्ट्रीय अपंग कल्याण संस्था कोठे आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न नंबर 32, बुलढाणा शहराचे प्राचीन नाव काय होते? उत्तर आहे भिल्लठाणा. प्रश्न नंबर 33, कारंजा सोहळ काळवीट अभयारण्य कोठे आहे? उत्तर आहे वाशिम. प्रश्न नंबर 34, महिमपूर येथील 7 मजल्यांची विहीर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न नंबर 35, गाडगेबाबांची कर्मभूमी म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखले जाते? उत्तर आहे आमला, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.